नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण हा जैन कंपनीचा 3 एकराचा प्लॉट ची लागण केलेली आहे. लागण करून 8 दिवस झालं. तर नियंत्रणासाठी आपण मधून रोटावेटर मारला आहे. तरी पावसाच्या अतिप्रमाणामुळे आपल्या रोपाची लागण लेट झाली होती, तर रोपं पूर्ण पिवळी पडली होती. त्यासाठी आपण दीपक कदम साहेबाकडून रोटांजा आणि प्रोबाईन नावाचं मुळीसाठी काम करणारं औषध घेतलं होतं. तर आता रोटावेटर मारताना सहज लक्ष गेलं तर आपण बघू शकता मुळीची लांबी 8 दिवसाची लागण आहे. कमीत कमी 6 इंच सध्या चालू परिस्थितीला मुळींची लांबी आहे 8 दिवसात. तर अशा प्रकारे हे औषधं इतक्या चांगल्या प्रतीनं काम करतं आणि रोपांवर सर्रास काळोखी दिसत आहे. पूर्णपणे गेलेली रोपं होती.